या, या ना ना? बसा, माझ लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुर्बळा नाही मला एक द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते ला मला निराज करतो नाही हे देऊ कधीच निराश करणार नाही तुला आघार देतो नीट सामान घेऊ आणि काय बोलतो ते मी डायरेक्ट देव जय शक्ती कपूर अजित रणजित परेश नाव अमरीश पुरी సవ్వాడూ సుపారీ సంఖ్య మో

पाहू नको वेळ नाही लावू नको चुकांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको अरे देव सारे पोहतील तुझ्यावर टपतील नाही तुला झोपतील मी नको